चौकुळ ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी भावई मंदिरातील सप्ताहानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आंबोली चौकुळ जिल्हा परिषद मतदारसंघाचे सामाजिक कार्यकर्ते व गावातील दानशूर व्यक्तिमत्व दिनेश गावडे यांनी खेळ पैठणीचा व हळदीकुंकवाचा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला होता. या कार्यक्रमात गावातील सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत अनेक पैठण्या जिंकल्या, तर यावेळी हळदीकुंकवाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलचे संपादक तथा सकल मराठा समाजचे अध्यक्ष सीताराम गावडे, संयुक्ता गावडे, भास्कर सावंत, गावचे प्रमुख मानकरी बाळा गावडे, सौ सुप्रिया गावडे, सातोळी उपसरपंच स्वप्नील परब, दिनेश गावडे उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. गावातील ज्येष्ठ नागरिक श्रीमती राधाबाई उर्फ आक्का गावडे यांचा सत्कार सीताराम गावडे यांच्या हस्ते करण्यात आला. तर सकल मराठा समाजाचे अध्यक्ष तथा कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलचे संपादक सीताराम गावडे यांचा पत्रकारितेतील योगदान व मराठा समाजासाठी करीत असलेल्या कार्याची दखल घेऊन गावच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सीताराम गावडे यांनी गावातील ग्रामस्थांना एकजुटीने दिनेश गावडे यांच्या पाठीशी राहावे असे आवाहन केले व दिनेश गावडे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau news, Konkan live breaking, Chaukul, Sawantwadi.
कसली उडी मारली बाई, बाई उंच उडीमध्ये एक नंबर जोरदार कॉईन 5 ए भावा, काय रे देवा, कसली उडी मारली बाई, बाई उंच उडीमध्ये एक नंबर जोरदार टाळ्या बाईसाठी झाल्या पाहिजे खरंच, एक नंबर साहेब. हे बाबा थांबा थांबा थांबा. ए, ओ, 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 ओ.
संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. माझी कुलदेवता आई तुळजाभवानी, या ठिकाणची ग्रामदैवत सातेरी भावई, त्याचप्रमाणे खामदा यांना नमन करून या ठिकाणी आज सप्ताहानिमित्त माझे मित्र आणि या भागातील सामाजिक कार्यकर्ते गेली अनेक वर्ष ते सामाजिक काम करतात. खरं तर सामाजिक काम करत असताना त्या कार्याची दखल घेणारी कार्यकर्ते पाहिजेत आणि त्याप्रमाणे कार्याची दखल घेणारी ग्रामस्थ पाहिजेत. ग्रामस्थांचा सहभाग असल्याशिवाय असे कार्यक्रम घडून येत नाही. मात्र तुम्ही ज्या पद्धतीने दिनेश गावडेला मदत करतात, दिनेश गावडेला सहकार्य करतात, असंच सहकार्य भविष्यात त्याला अपेक्षित आहे. कारण ज्या हेतूने, ज्या उद्देशाने, ज्या इच्छेने आणि ज्या ध्येयाने तो पेटून उठलेला आहे की या भागाचं त्याला प्रतिनिधित्व करायचं आहे. आणि मी आई सातेरी भावई चरणी प्रार्थना करतो, खांद्याचरणी प्रार्थना करतो, त्याच्या मनात जी काही इच्छा आकांक्षा आहे ती सगळी परिपूर्ण व्हावं, त्याचं जळी स्थळी काष्टी पाषाणी संरक्षण व्हावं, जारण तारण मारण समूहन वशीकरण भूत पिशाच बाधाबंदी संरक्षण व्हावं, तो ज्या ठिकाणी हात घाले त्या ठिकाणी सोनं निर्माण व्हावं, ज्या ठिकाणी शब्द टाकेल त्या ठिकाणी शब्द रुजायला पाहिजे, फुलायला पाहिजे, फळायला पाहिजे. अशा प्रकारचं सुकृत तत्व श्रीदेवी सातेरी भावई खामद्याने घडवून द्यावं. त्याच्या मनात ज्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या त्या या सातेरी भावई खामद्याने त्याच्या मनाच्या इच्छा आकांक्षा आहेत. आंबोली चौकूळ जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेतृत्व करायची मनात त्याच्या इच्छा आहे. ती इच्छा या सर्व देवतांनी, त्याच्या कुलदेवतेने, ग्रामदेवतेने, स्थलदेवतेने, मातृदेवतेने, पितृदेवतेने, त्याच्या घरच्या कुळपुरुषाने, मूळपुरुषाने, वसाने, निर्वशाने, पितरगतीने, घरची सैसवासी, निमोनिर्वसी, नै निर्वसी, स्थळातलं ईश्वटी ब्राह्मण, आकवारी यांनी सर्वांनी एकत्र येऊन एक गणित करून सुकृत तत्वाचा आशीर्वाद या लेकराच्या पाठीशी उभं करतो. या लेकराच्या पाठीमागे कोणत्याही प्रकारचे 12 भंगाडी 18 अडी, कोणाची पंचाक्षरी करणी, खोटे बोल, वादी दुश्मनातनं, भावबंदकीतनं, शेजाऱ्यापाजाऱ्यातनं, नोकरी धंद्यातनं, व्यवसायातनं, राजकारणातनं, भांड्यातांड्यातनं, चालता बोलताना ह्या लेकराकडनं काय घडलं असा आणि ह्या लेकराच्या पाठीमागे कोणीतरी जारण तारण करून 12 भांडे 18 अडी पंचाक्षरी करणी, वेताळ साधनू, कार्डविद्या, बंगाली करणी, मसलटी करणी, सीमेबाहेरसून, राज्याबाहेरसून ह्या लेकराच्या लेकराच्या कुटुंबाच्या खोट्यासाठी आणून सोडला असा तर ज्याचा खोटा माझ्या कुलदेवतेने आई तुळजाभवानी साता समुद्र पार गाडून टाकूचा, ज्याचा खोटा त्याच्या पदरात घालूचा आणि ह्या लेकराचा अगदी जळी स्थळी काष्टी पाषाणी संरक्षण करूचा. जारण तारण मारण संमोहन वशीकरण भूत पिशाच बाधा यापासून या लेकराचा, या लेकराच्या पूर्ण कुटुंबाचा संरक्षण करूचा. या लेकराच्या अगदी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत या शरीराचा ब्रह्मा विष्णू महेशान पंचमहाभूतान बनवलेला त्या शरीराची संपूर्ण काया माया आज श्री देवतेने सांभाळू होई आणि सुकृत तत्वाच्या देवतेने जो गाव वसवलेला असा आणि गाव जागतो जो असा त्यांनी या सगळा जोकू वया आणि ह्या लेकराच्या मनात जे जे काही आकांक्षा होत ते हे सर्व ग्रामदेवते कुलदेवते त्याच्या परिपूर्ण करू होय. अशा प्रकारचा सुकृत तत्वाचा एक मर्यादेचा मर्यादा म्हणून तुमच्या मर्यादेत येऊन माझ्या मर्यादेत मी सांगणं बोलणं करतोय, कारण तुमच्या मर्यादेत सांगणं बोलणं करूचो माका अधिकार नाही, कारण तुमचे गावकार वेगळे होत म्हणून मी हसून माझ्या मर्यादेत सांगतोय. ह्या लेकराच्या मनाचा आता काय असा त्या सगळ्या तू परिपूर्ण कर. लेकराकडे अगदी वात पित्त कफ विकार असे काय व्याधी असतील, अन्य काय शारीरिक दोष आहेत तर आई सातेरी भावई खामद्या तुझ्या कृपाआशीर्वादान सगळ्या व्याधीचा सगळ्या दोषाचा परिहार करून त्याका अखंड निरोगी दीर्घायुष्य दी, त्याका बुद्धिवान कर, आयुष्यवान कर, बलवान कर, त्याच्या हातापायाकडे ताकद दी. जो जा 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 तो मागतलो ताका सगळा त्याका मेळावाया, जा जा तो इच्छा व्यक्त करतलो ती इच्छा त्याच्या पदरात पडावी. अशा प्रकारचा सुकृत तत्वाचा गणित श्रीदेवी सातेरी भावईन खामद्यान जोडून द्यावचा, या सगळ्या ईश्वटी ब्राह्मणान जोडून द्यावचा, नांगरकासकरान जोडून द्यावचा, पूर्वीच्या वसान जोडून द्यावचा, असा त्यांका असून सांगना बोलना करतोय त्या त्यांनी हातात धरूचा. आणि माझ्या या मित्राचा जो काय सामाजिक काम करता, या गावासाठी धडपडता, अगदी या चौकूच्या टोकापासून विलवड्याच्या टोकापर्यंत त्या दाबील असानी, कोणशी असानी, भालावर असानी, सरमळा असानी, या सगळीकडे ह्या लेकरू धडपडत असा. या सगळेच्या रयत पिलगेच्या जनतेच्या डोक्यावर या देवान आपला कृपास्त्र ठेवचा आणि ह्या लेकराच्या पाठीमागे सगळ्या जनते उभे करूचा आणि ह्या लेकरूचा कार्य करता त्याका हातभार लावतो. तुमचा हातभार गरज आहे, कारण श्रीकृष्णान गोवर्धन पर्वत उचलला, तुम्ही बघितलं सगळ्यांनी.
गोवर्धन पर्यंत एकट्याने उचलल्यान काय नाही, अनेकांचे काठी लागले. श्रीकृष्ण आपल्या करंगळीवर तो उचलू शकलो असतो, पण श्रीकृष्णान काय दाखवले की सगळे असल्याशिवाय काय होणार नाही, माझ्याकडनं एकट्याने होता नाही, त्याने सगळ्यांची साथ लागता. या श्रीकृष्णान दाखवून दिल्या. श्रीकृष्णान भगवद्गीतेत काय सांगितलंय दुसरा तुमका एक सांगतोय. कौरव 100 बरोबर, पांडव 5. त्यांना काय सांगितले, तुम्ही आपसात लढताना 100 आणि 5 लढा, पण परकीय शक्ती तुमच्या इली तर 105 होऊन त्यांचं तुम्ही नायनाट करा. आणि आपल्या पोटाळ वया कवटाळ वया अशा प्रकारचा सुकृत तत्वाचा गणित सगळ्या रयत पिलच्या डोक्यात बसायचा. आणि याच्या पुढे दिनेश गावडेच्या पाठी सगळी ही रयत पिलगी रवाची. आणि असेच पैठणीचे खेळ असतात, अनेक गावाचे सामाजिक उपक्रम असतील, गावाचे जे जे अडीअडचणी असतील ते सगळे दिनेश गावडेच्या रूपात या सगळ्या मानकऱ्यांच्या रूपात परिपूर्ण हो अशी श्री सातेरी भावांजवळ प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.